आबाळे, संगमनेर चिंचोली गुरव येथून. माझ्या टीममधून अभय सर आणि मी भोकणी या गावातील एक नवनाथ नवनाथ बाबाजी साबळे असं एक पेशंट होतं, जे गेली 10 ते 15 वर्षापासून दारूचं व्यसन करीत होतं आणि घरी खूप त्रास होता. घरी गेल्यानंतर ती व्यक्ती दारू पिऊन आलेली होती, पण हे पेशंट असं भेटलं आम्हाला का ते म्हणे मला दारू सोडायची. आणि आम्ही तिथं गेल्यावर त्यांनी ऑलरेडी पिऊन आलेले होते. आम्ही लगेच स्टार्ट केलं, त्यांना दारूवरती औषध दिलं आणि संध्याकाळपर्यंत ते म्हणे, म्हणजे दुपारून ते जाणार होते दारू पिण्यासाठी, 2 टाईम लागायचीच, पण दुपारून ते म्हणे मी दारू प्यायला गेलो नाही. दररोज मी फोन करायचो. पाचव्या दिवशी त्यांचा स्वतःहून फोन आला, साहेब तुम्ही कमाल केली म्हणे, की हे जे औषध दिलं ते एकदम म्हणजे मला गंगाजल भेटल्यासारखं झालं, माझी दारू सुटली. म्हणजे पाचव्या दिवशीच त्यांना खूप असा छान रिझल्ट आला आणि घरचे पण खुश झाले. आणि दारूसाठी खर्च केला 7 लाख रुपये खर्च केला होता त्यांनी. म्हणजे सर्व फॅमिली एकदम खुश झाली आणि खूप छान असा रिझल्ट आला. Thank you Rich.